नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर आता माझ्या चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत G N M third year आणि ए जी एन एम फर्स्ट इयरमध्ये विचारलं जाणारा इम्पॉर्टंट क्वेश्चन, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमामध्ये सामाजिक आरोग्य परिचारिकेची काय भूमिका आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर सामाजिक आरोग्य परिचारिका समाजाशी फारच निगडीत असल्याने सर्वच राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमामध्ये तिचा सक्रिय सहभाग असावा लागतो. ठीक आहे. तर सामाजिक आरोग्य परिचारिकेत सक्रिय सहभागाचे ध्येय, उद्देश, कार्यक्रमास लागणारे साहित्य व संसाधने माहीत असणे आवश्यक असं म्हणजे असावीच लागतात. राष्ट्रीय कार्य आरोग्य कार्यक्रमासंबंधीच्या कृती व सर्वसाधारण सूचना ज्या आपण आहे ते पुढील बघणार आहोत. तर सामाजिक आरोग्य परिचारिका ही आहे ती समाजाशी काय असते तर फारच समाज म्हणजे निगडीत असते. सर्वच राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमामध्ये तिचा स सक्रिय सहभाग असणं गरजेचं आहे. सामाजिक आरोग्य परिचारिकेचे सक्रिय सहभागाचे ध्येय, उद्देश, कार्यक्रमास लागणारे साहित्य व संसाधने माहीत असावीच लागतात तिला. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमासंबंधीच्या कृती व सर्वसाधारण सूचना पुढीलप्रमाणे आपण बघूया. तर पहिला आहे सहभागाचे ध्येय काय आहे, तर विशिष्ट राष्ट्रीय कार्यक्रमासंबंधित समाजाच्या भावना, प्रवृत्ती, स्वीकार्यता समजून घेणे व ओळखण्यासाठी. तर विशिष्ट राष्ट्रीय जे कार्यक्रमासंबंधी समाजाच्या भावना असतात, प्रवृत्ती असतात, तर स्वीकार्यता असतात, ती समजून घ्यायची, समजून घेणे व ओळखण्यासाठी. त्याच्यानंतर दुसरं आहे समाजाचा सहभाग मिळवण्यासाठी कार्यक्रमाची धोरणे व समाजातील लोकांच्या आरोग्याशी त्या कार्यक्रमाचा असलेला संबंध समजावून सांगण्यासाठी. समाजाचा सहभाग मिळवण्यासाठी कार्यक्रमाच्या कार्यक्रमाची धोरणे व समाजातील लोकांच्या आरोग्याशी व कार्यक्रमांचा असलेला संबंध समजावून सांगण्यासाठी. वाईट सवयी ज्या आहेत, ध्येय काय आहे तर ते तर वाईट सवयी बदलून नवीन चांगल्या सवय सवयी स्वीकारण्यासाठी. वाईट सवयी असतात म्हणजे धूम्रपान करणे असतात, ठीक आहे, अल्कोहोल, दारू पिणे, त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी असतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर त्या चांगल्या सवयी लावण्यासाठी किंवा आपलं घर स्वच्छ परिसर ठेवणे, हात धुवून म्हणजे बेसिक सांगते, हात धुतल्यानंतरच जेवण करणे, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ते वाईट सवयी आहेत. म्हणजे आपण बाहेरून आलो, कुठेतरी घाणेरडे म्हणजे एखादं मातीत काम केलं, शेणात काम केलं, आल्यानंतर लगेच जेवायला बसणे, म्हणजे गावच्या साईडला सांगते. इवन आपण शहरामध्ये राहिलो तरीसुद्धा बाहेरून आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुणे, त्याच्यानंतर जेवायला बसणे, त्या अशा या छोट्या छोट्या गोष्टी असतात. ह्या करणे, स्व शरीराची स्वच्छता राखणे, ह्या सवयी ज्या आहेत त्या चांगल्या स्वीकारण्यासाठी कार्यक्रमांची गरज असते. त्याच्यानंतर समाजातील लोकांच्या समस्या ओळखण्यासाठी व सोडवण्यासाठी प्रशिक्षणाद्वारे स्थानिक व्यक्तीचा वापर परिणामकारक आरोग्य कर्मचाऱ्यांमध्ये बदल करण्यासाठी आहे. स्थानिक लोकांना प्रवृत्त करण्यासाठी, स्थानिक जी लोकं आहेत त्यांना प्रवृत्त करण्यासाठी. त्याच्यानंतर स्थानिक लोकांना प्रवृत्त करण्यासाठी हे सहभागाचं ध्येय आहे. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया, कृती बघूया. कृती काय आहे? प्रोसिजर म्हणजे एक प्रकारे. तर काय आहे? तर जलद गतीने रुग्ण ओळखणे, रोगनिदानास व प्रयोगशाळेत तपासणीस मदत करणे, रुग्णास औषध उपचार देणे किंवा करणे, रुग्णास घरी औषधसेवा पुरवणे, आरोग्य शिक्षण देणे, लक्ष गाठण्यामध्ये मदत करायची आहे. त्याच्यानंतर प्रशिक्षण व पर्यवेक्षण पुरवणे आणि करणे, नोंदी ठेवणे, अहवाल सादर करणे, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमांचे मूल्यमापन करणे, अशा प्रकारे. आता सर्वसाधारण सूचना, जनरल नोट्स काय आहे? तर सामाजिक कार्यक्रमाची अंमलबजावणी सुरू असताना सामाजिक आरोग्य परिचारिकांनी खालील गोष्टी बघायच्या आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्थानिक नेते समाजाच्या सहभागाची खात्री करावी. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्थानिक नेते व समाजाच्या सहभागाची खात्री करावी. त्याच्यानंतर राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमास अडथळा आणणाऱ्या, रोखणाऱ्या, आरोग्यास घातकी असणाऱ्या धार्मिक गोष्टी, अंधश्रद्धा आणि अंधविश्वासामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतर ज्ञान व माहितीद्वारे कार्यक्रमाची स्वीकार्यता वाढवायची आहे. त्याच्यानंतर आरोग्य कार्यक्रमाचा फायदा जो आहे तो समाजातील काही लोकांकरता नसून जास्तीत जास्त लोकांसाठी होईल हे बघायचं आहे. त्याच्यानंतर आरोग्य कार्यक्रमाची अंमलबजावणीची वेळ समाजास सोयीस्कर म्हणजे सोयीस्कर असायला पाहिजे. त्याच्यानंतर आरोग्य कार्यक्रमासंबंधीचे आरोग्य शिक्षण जनतेस द्यावे आणि पुरवायचं आहे. तर राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी राजकीय सहकार्याची आधाराची आवश्यकता आहे हे समजून घेऊन त्याप्रमाणे त्याचे सहकार्य मिळवायचं आहे. ठीक आहे, पाच मार्काचा हा प्रश्न असतो तुम्हाला. तर आता तुम्ही कृती बघितलीत, जलद गतीने रुग्ण ओळखणे, रोगनिदानास प्रयोगशाळेत तपासणीस मदत करणे, रुग्णास औषधोपचार देणे आणि करणे, रुग्णास घरी औषध सेवा पुरवणे, आरोग्य शिक्षण द्यायचं आहे, लक्ष गाठण्यास मदत करायचं आहे, प्रशिक्षण पर्यवेक्ष म्हणजे पर्यवेक्षण पुरवणे आणि करणे, नोंदी ठेवणे, जे नोंदी आपल्याला पारिचारिक असल्यावरती ठेवावे लागतात, अहवाल सादर करणे, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाचे मूल्यमापन करायचं असतं. त्याच्यानंतर सर्वसाधारण सूचना काय असतात? तर सामाजिक कार्यक्रमाची अंमलबजावणी जेव्हा आपण करतो तेव्हा सामाजिक आरोग्य खाली गोष्टी बघायच्या. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्थानिक आणि समाजाच्या सहभागाची खात्री असायला पाहिजे आपल्याला. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमास अडथळा आणणाऱ्या, रोखणाऱ्या, आरोग्यास घातकी असणाऱ्या धार्मिक गोष्टी, अंधश्रद्धा, अंधविश्वासामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे अंधश्रद्धा असतात, धार्मिक गोष्टी असतात ज्या वाईट वाटतात आपल्याला, अंधश्रद्धा ज्या चुकीच्या आहेत, त्याच्यामध्ये थोडासा आपण परिचारिका म्हणून बदल करण्यास सांगायचं आणि त्याच्या मागचं म्हणजे जे काय चांगलं आहे, समाजासाठी पूरक आहे, त्याचा आपण प्रयत्न करायचा. ज्ञान व माहितीद्वारे का माहितीद्वारे कार्यक्रमाची स्वीकार्यता वाढवायची आहे. आरोग्य कार्यक्रमाचा फायदा समाजातील काही लोकांकरता नसून जास्तीत जास्त लोकांसाठी आहे.
किंवा होईल हा बघायचा आहे. आरोग्य कार्यक्रमाच्या अंमलबजावणीची वेळ समाजात सोयीस्कर असायला पाहिजे. म्हणजे आरोग्य जेव्हा आपण कार्यक्रम ठेवतो तर ती जी वेळ असते अंमलबजावणीची, आपण काय कार्यक्रम करणार, तर लोकांना पण सोयीस्कर असायला पाहिजे, कारण लोकांसाठी आहे ती. आणि आरोग्य कार्यक्रमासंबंधीचे आरोग्य शिक्षण जनतेस पुरवायचं आहे. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी राजकीय आणि सहकार्याची आवश्यकता आहे हे समजून घेऊन त्याप्रमाणे त्याचं सहकार्य मिळवायचं. राष्ट्रीय आरोग्य जेव्हा आपण कार्यक्रम करतो, अंमलबजावणी त्याची होते, तेव्हा राजकीय सहकार्याची आधाराची आवश्यकता आहे हे समजून घेऊन त्याप्रमाणे त्याचे सहकार्य मिळवायचं आहे. तर अशा प्रकारे होता हा आजचा व्हिडिओ. आपण लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा आणि लाईक करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.